मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील मी फडणवीस यांच्याविषयी बोलत नाही जे आज मोदी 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 करतायत आणि मोदीमय झाले आहेत चांगली गोष्ट आहे देशाचे प्रधानमंत्री आहेत पण पर कालपर्यंत हे दोन्ही लोक मोदींच्या धोरणावर विशेषतः शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या धोरणावर एकनाथ शिंदे अजित पवार हे सातत्यानं टीका आणि प्रहार करत होते आज ते अचानक मोदी भक्त झाले अहो शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवा महाराष्ट्रातल्या काल आपण ऐकलं असेल मीही अनेकदा बोललो आहे विदर्भात गेल्या दीड वर्षामध्ये सरकार आल्यापासून चौदाशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली हा आकडा खास करून पश्चिम विदर्भातला मराठवाड्यातला यवतमाळमध्येच गेल्या पंधरा दिवसामध्ये नऊ शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि आमचं सरकार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजूनही जर म्हणत असतील की त्यांचं सरकार योग्य दिशेने चाललंय तर ते खोटं बोलत आहे त्यांना शेतकऱ्यांचा आक्रोश दिसत नाही शेतकऱ्यांच्या कुटुंबाचा किंकाळ्या दिसत आहेत बेरोजगारी महागाई अनेक प्रश्न आहेत ना नवीन जुन्या वर्षातून नवीन वर्षात तुम्ही काय घेऊन चाललाय तर हीच ओझी घेऊन चाललेला तुम्ही दीड वर्षात काय केलं फक्त आमदार खासदारांचा भाव वाढवला यापेक्षा काय केलं का पक्षाचे शिवसेनेचे किंवा पवार साहेबांच्या पक्षातले कार्यकर्ते फोडण्यासाठी आजही तुम्ही एक अक्षम पद्धतीनं भाव लावलेला नगरसेवकांचा एवढा भाव आहे जिल्हा परिषद सदस्याचा एवढा भाव आहे हे भावच वाढवताय तुम्ही शेतकऱ्याच्या मालाला कधी भाव देणार आहात डबल इन्कमची घोषणा कोणी केली होती मोदींनी केली होती ना शेतकऱ्यांचं इन्कम शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल केलं जाईल ही घोषणा आमची नाही मोदींची घोषणा आहे ते तरी मिळते शेतकऱ्याच्या मालाला भाव कांद्याला भाव कापसाला भाव आणि या सगळ्या प्रश्नावरचा जो आक्रोश आहे काल सुप्रियाताई सुळे अमोल कोल्हे यांनी जो एक शिवनेरीपासून मोर्चा काढला त्याची त्याचा सांगता झाला पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हो अशा प्रकारचा आक्रोश तुम्हाला भविष्यात दिसेल राम मंदिराचा मुद्दा सध्या सुरू आहे रामलल्लाच्या मंदिर आता शेतकऱ्यावरून रामाकडे कुठे व्हायचं राजकीय हेतू नको असं म्हणतात उद्धव ठाकरे देखील म्हणतात की राजकीय हेतू नको पण भाजपकडनं असं कुठेतरी राजकीय हेतूने काही इव्हेंट्स केले जातात असं तुम्हाला वाटतंय का संपूर्ण राम मंदिराचा सोहळा सध्या तो होतोय हा देशवासियांसाठी आनंदाचा क्षण आहे आम्ही त्याच्यामध्ये स्वतः आमच्या बलिदानाच्या समिधा टाकलेल्या आहेत भारतीय जनता पक्षावाले खोटाला टाकल्यामुळे ते काही बोलतील हा संपूर्ण सोहळा भारतीय जनता पक्षाचा आहे झालेला आहे हा देशाचा सोहळा व्हायला पाहिजे होता हा एक सांस्कृतिक सोहळा धार्मिक म्हणण्यापेक्षा मी म्हणतो राम मंदिराचं उद्घाटन सोहळा हा एक या देशाच्या संस्कृतीचा आणि सांस्कृतिक सोहळा आहे है। पण ह्यांनी राजकीय सोहळा केला आपल्या घरातलं लग्न मुंज असावं त्या पद्धतीने ते निमंत्रणा वाटत आहेत माझ्या घरच्या लग्नाला यायचं हां हां अशा पद्धतीने हे पत्रिका वाटत फिरत जणू काय राम मंदिराचं याने मंगल कार्यालय करून ठेवलं हो आहे लग्नासाठी प्रभू श्रीराम सगळं पाहतायत हा त्यांचा राजकीय सोहळा होऊन जाऊ द्या मग आम्ही पाहू आम्हाला या संपूर्ण सोहळ्याला ज्या राम मंदिरासाठी आमच्या असंख्य शिवसैनिकांनी आणि बलिदान केलेलं आहे देशभरातून त्याला आम्हाला कोणते गालबट गा, लावायचा नाही पण योग्य वेळ आम्ही बोलू साहेब प्रश्न असा आहे की अं आणि उद्योग मंत्री नारायण राणे यांच्या सिंधुदुर्ग मध्ये पाणबुडी प्रकल्प होता तो गुजरातला चाललाय नंबर एक पुण्यामध्ये टेस्ला कंपनीचा प्रोजेक्ट येणार होता तोही गुजरातला चालला म्हणजे महाराष्ट्रातले तीन तीन प्रोजेक्ट गुजरातला तीन तीन काय आतापर्यंत महाराष्ट्रातून सतरा महत्त्वाचे प्रोजेक्ट हे गुजरातला गेले आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही हे तोंड शिवून बसलेले आहेत हे खोटे आकडे देत आहेत <coughs> परदेशी गुंतवणुकीचे खोटे आकडे देत आहेत ते खोटे आहेत टेस्ला गेलं मधला पाणबुडी प्रकल्प गेला सुरतला आमचा डायमंडचा हिरे बाजार गेला त्याच्या आधी वेदांत गेला हा गेल्या या हे सरकार आल्यापासून सतरा मोठे प्रकल्प हे गुजरातला जबरदस्तीनं खेचून घेऊन गेले दरोडेखोरी म्हणतात त्याला उद्योग मी सांगतो आहे दरोडेखोरी जे असते ना वाटमारी करणं गुजरातसाठी जी केंद्र सरकारची वाटमारी सुरू आहे त्या वाटमारी करणाऱ्यांना खरं म्हणजे दहशतवाद विरोधी गुन्ह्याखाली त्यांना त्याच्या गुन्हा दाखल ही दहशत आहे दहशतीने उद्योगपती नाही घेऊन चाललेले आहेत मुंबईतून आणि हे सरकार बरं का हिंदुत्ववादी सरकार मोदी भक्त सरकार हे बोलायला तयार नाही महाराष्ट्राची वाट लावण्याची मुंबईची वाट लावण्याची हे जे धोरण आहे याच्यावरती ह्या लोकांना महाराष्ट्राच्या अस्मितेवर बोलण्याचा काही अधिकारच राहिलेला नाही आहे मी काल म्हणालो माझ्या भाषणामध्ये त्यापेक्षा गुजरातला तर मी सोन्यानं मडवा ना एकदा सगळं सोनं घ्या आणि अख्ख्या गुजरातला सोन्यानं मडवा आणि द्वारका करा त्याचे आम्हाला काही म्हणणं नाही पण त्यासाठी तुम्ही महाराष्ट्र का लुटत आहे आमच्या मराठी तरुणांच्या तोंडचा रोजगाराचा घास तुम्ही का खेचून घेत आहे आतापर्यंत या मुंबई आणि महाराष्ट्रानं या पुण्यानं उद्योगाच्या माध्यमातून अख्ख्या देशाचं पोट भरलेलं आहे अख्खा देश इकडे आहे पण त्यांना पाहवत नाही नरेंद्र मोदी देशाचे प्रधान प्रधानमंत्री या राष्ट्राचे प्रधानमंत्री असं म्हणतात की आधी गुजरातचा विकास मग देशाचा विकास कोणत्याही देशाच्या प्रधानमंत्र्यांना अशा प्रकारची भाषा एका राज्याविषयी केली नव्हती अनेक राज्याचे प्रधानमंत्री या देशात होऊन गेले उत्तर प्रदेशचे झालेले आहेत बरं का त्यानंतर दक्षिणेचे झालेले आहेत अनेक राज्याचे <coughs> प्रधानमंत्री गुजरातचे मोरारजीभाई देसाई पण झाले याआधी हां पण ही भाषा कधी कोणी आधी गुजरातचा विकास किंवा आधी माझ्या राज्याचा विकास अहो तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहात तुम्ही एका राज्याचे प्रधानमंत्री नाही आहात आणि आमचं राज्याचं सरकार मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे दुर्बळे नबळे अपंग झालेले आहेत विकलांग झालेले आहेत लाचार झालेले आहेत मला असं वाटत नारायण राणे यांची तेवढी ताकद नाहीये अस्मितेविषयी किंवा हे जे उद्योग तल्ले त्याच्यावरती कॅबिनेटमध्ये किंवा बाहेर बोलले त्याने बोलावं ना ते शिवसेनेमध्ये होते म्हणतात ना ते मी म्हणतात ना मी पंचवीस वर्ष शिवसेनेमध्ये होतो ते पंचवीस वर्ष शिवसेनेमध्ये होते मग त्यांनी तो बाणा दाखवावा आणि सांगावा की महाराष्ट्रातला एक उद्योग बाहेर जाऊ देणार नाही बोला अहिमत या मुख्यमंत्र्यांनी बोलावं ते शिवसेनेचं नाव सांगतात ना त्यांनी शिवसेनेचं नाव चोरलं आहे ना मग त्यांनी सांगाव पण अजित पवार उपमुख्यमंत्री आहात ना आपण शरद पवारांचं नाव सांगता ना दाखवा ना बाणा या राज्यातला एकही उद्योग एकही रोजगार बाहेर जाऊ देणार नाही अहिमत

त्याच्याशी लढण्यासाठी आपण मैदानात उतरावं हे महाभारत सांगते जो दुर्योधन आहे जो अन्य कोणी आहे जो या देशामध्ये महाराष्ट्र धर्माविरुद्ध उभा आहे तो आमचा आहे अजिबात आम्ही पण नाती युती तोडली ना पक्षामध्ये शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे ज्या अर्जुनाप्रमाणे लढतायत आम्ही बघत नाही हा माझा होता कालपर्यंत नाही तो आमच्या महाराष्ट्राचा मुळावर आला शिवसेनेच्या मळावर आहे तो आमचा नाही आम्ही लढू आणि आम्हाला माहिती आहे विजय आमचा आहे मला मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात काल रेव रेड मारली गेल्या शंभर पेक्षा अधिक जणांना अटक झाली मला माहिती आहे का हे सरकारच रेव पार्टीतून निर्माण ती सरकार म्हणजे एक नशा आहे ही सरकारच रेव पार्टीतून निर्माण झालं कॅबिनेटने रेव पार्टीच आहे ती पहा ना तुम्ही पैशातून निर्माण झालेलं सरकार बर का ते दुसरं काय असत त्यांना कळत नाही अख्ख्या महाराष्ट्रात नशेचा व्यापार सुरू आहे मी वारंवार बोलतो आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गुजरातमधून ड्रग्स या राज्यामध्ये येत आहे गुजरातमध्ये इथून गुजरातला उद्योग जातो आणि गुजरातमधून महाराष्ट्रात ड्रग्स येत आहे अख्खा महाराष्ट्राचा पंजाब करण्याचा हा जो प्रयत्न आहे ना या सरकारला कळत नाही पण मी काय म्हणावं दुसरं मुख्यमंत्री ठाण्यात मुक्कामी असताना हे सगळं परत प्रश्न करायचं कारण जे अंमली पदार्थ वगैरे सापडलेत ना ते सगळे बाहेरून आलेले अंमली पदार्थ आहेत मी, मी काय सांगतोय बाहेरून नाही गुजरात मधून येत आहेत मी हे वारंवार सांगतो आहे की महाराष्ट्रातल्या ड्रग्ज रॅकेटचं सूत्र हे गुजरातमध्ये धागे धुळ अख्ख्या देशामध्ये हे ड्रग्जचा पैसा आणि ड्रग्स रॅकेट चालवलं जात आहे आणि त्याचं जो केंद्रबिंदू आहे ते गुजरात आहे गेल्या काही वर्षात विशेषतः या देशात मोदींचं सरकार आल्यापासून किंवा बी जे पीच सरकार आल्यापासून साडेतीन लाख कोटी रुपयाचं ड्रग्स हे गुजरातमध्येच पकडलं गेलं आहे मुंद्रा बंदरावर हे मीडियाने खरं म्हणजे वारंवार त्याच्यावरती हॅमर के दाखवलं पाहिजे आणि त्यातलं मोठं जे मार्ग आहे हा महाराष्ट्रात येतो नाशिकला आम्ही मोर्चा काढला प्रचंड पुण्यामध्ये तुम्हाला दिसलं काय आहे ते अख्ख्या महाराष्ट्रात हा ड्रग्जचा व्यापार म्हणजे तुम्ही या राज्याच्या तरुणांना नशेमध्ये का म्हणून म्हटलं ही रेव पार्टी चालली चला थँक्यू असेल मोठमोठे नेते तुमच्या पक्षामध्ये येत आहेत पण पुणे शहरामध्ये मात्र तशी परिस्थिती वेल नाही आगामी काळात काय आहे असं शिवसेनेशिवाय पर्याय का महाराष्ट्र आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र आहोत साहेब लोकसभेच्या जागे वाटपा संदर्भात काही फॉर्म्युला ठरतोय का कारण की सुप्रिया जयंत पाटील देखील म्हणतात की लवकरच यावर निर्णय जोडून एक प्रश्न वंचित बद्दल काय देखील आंबेडकर भेटले देखील मागे एकंदरीत काय एक लक्षात घ्या की कोणताही फॉर्म्युला जागा वाटपात नाही जागा वाटपाचा फॉर्म्युला अत्यंत स्वच्छ आणि स्पष्ट आहे या देशामध्ये महाविकास इंडिया किंवा महाविकास आघाडीचा जिंकेल त्याची जागा ज्याच्यामध्ये जागा लढून जिंकण्याची क्षमता आहे त्यालाच ती जागा मिळेल फक्त आपले आकडे वाढवायला आकडा लावायला जागा नाही कोणालाही मिळणार नाही ना आम्हाला मिळणार ना काँग्रेसला ना राष्ट्रवादी काँग्रेसला जयंतराव पाटील दोन दिवसापूर्वी मातोश्रीवर येऊन त्यासंदर्भात आमची प्रदीर्घ चर्चा झाली आणि मला असं वाटतं काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जागा वाटपासंदर्भात कोणतेही मतभेद नाही अत्यंत कमी सहमती झाली पण काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा तुम्ही जे म्हणताय तसं काही नाही इथे या राज्यात कोण काय बोलते मुंबईत त्याच्यावर जाऊ नका केंद्रातल्या नेत्यांशी आमचा संवाद चालू आहे अंतिम बैठक जी आहे काँग्रेस जागा वाटपाची ती दिल्लीमध्ये होईल वंचित बहुजन आघाडीचा प्रश्न आपण विचारला बाळासाहेब आंबेडकर हे अत्यंत सकारात्मक आहे किंबहुना अशा प्रकारे हुकुमशाही विरुद्ध एक मजबूत आघाडी उभी राहावी या देशाच्या या भूमिकेवर बाळासाहेब आंबेडकर हे अत्यंत ठाम आहे आपण जर गेल्या काही दिवसामध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या सभा आणि त्यांचे विचार त्या सभातून व्यक्त झालेले पाहिले असतो ते आमच्यापेक्षा प्रखरतेनं या लढाईमध्ये उतरलेले आहेत त्याच्यामुळे ते, ते सुद्धा अत्यंत संयमी आणि समंजस भूमिका घेताना आम्हाला दिसतात राम मंदिराचा विषय तुम्ही काढलात राम मंदिराचा विषय तुम्ही काढलात देशात ना पुन्हा एकदा एक अस्थिकलश यात्रा निघणार आहे अस्थिदर्शनासाठी नाशिक ते पुणे नथुराम गोडसेंच्या अस्थिदर्शनासाठी पुणे मला माहिती सरपंच शरद पंक्षी राम मंदिरा सोबत तो मुद्दा जोडलाय की राम मंदिराच्या उद्घाटना दिवशी यात्रा निघणार आहे आस्ती दर्शनासाठी पुण्यात येणार आहे नाशिक बघा एक लक्षात घ्या नथुराम गोडसे यांच्या अस्थीचं विसर्जन झालं नाही <coughs> आपल्याला माहीत असं ते यासाठी झालं नाही त्यांच्या समर्थकाने सांगितलं होतं जोपर्यंत अखंड हिंदुस्तान निर्माण होत नाही तोपर्यंत त्यांच्या अस्थींचं विसर्जन होणार नाही बरोबर मग पाकिस्तान आलाय का भारतात हे निवडणुकीसाठी ज्या पद्धतीनं हे राजकारण करतायत भावनेच या देशात असं कधी घडलं नव्हतं संपूर्ण पाकिस्तान हे जोपर्यंत हिंदुस्थानात येत नाही तोपर्यंत माझ्या अस्थिंच विसर्जन करू नका असं नथुराम गोडसेने सांगितलेलं आहे ना त्याच्यामुळे हे जे कोणी गोडसे बघतायत त्यांनी ते वाचावं चलाएंगे अच्छी बात है अच्छी बात है भारतीय जनता पार्टी के हेडक्वार्टर भी अयोध्या से चलेगा और प्रधानमंत्री का कार्यालय भी वहां से अगर चलाने जा रहे तो ठीक है उनकी मर्जी है घर घर राम ज्योति जलाएं 22 जनवरी को देखिए घर घर में राम ज्योति जलाने के लिए भारतीय जनता पार्टी के आह्वान की जरूरत नहीं है राम इस देश की अस्मिता और संस्कृति है डॉक्टर फारूक अब्दुल्ला जी का बयान आप देखिए गौर से राम पूरे देश का है पूरे विश्व का है इस अगर कोई एक पार्टी कहती कि राम हमारा है तो राम को बहुत छोटा कर रहे हैं सर यूसीसी को लेकर काफी अब गहरा नहीं बढ़ गई है क्योंकि उत्तराखंड के uh, सीएम ने कहा है कि वो अब बिल टेबल करने वाले हैं का भी चर्चा हम मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आता लोकसभेच्या निवडणुकीच्या राज्य भर दौरे करत आणि आता जो हा सर्वे आलेला यामध्ये महाविकास आघाडीला लोकसभेचे जास्त जागा किती लोक संपर्कात आहेत तुमच्या मी इतकंच सांगतो की मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी किती दौरे करावेत आमची जी लढाई आहे महाविकास आघाडीची ती फक्त या राज्यात भारतीय जनता पक्षाविरुद्धच आहे बाकी गट तट जे आले आहेत त्यांच्याकडे अर्धा टक्के मत नाही आहेत सर्व करा तुम्ही त्यांनी परत केले तर बहा म्हणून ते त्यांची फाटली आहे आमची लढाई ही या देशात भारतीय जनता पक्षाबरोबर आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आम्ही ज्या पद्धतीने एकत्र आलेलो आहोत अठ्ठेचाळीस पैकी चाळीस जागा आम्ही जिंकू सर्वे काय म्हणतात ते सोडून द्यावं सर्वे मध्ये आम्हाला अडतीस जागा दाखवल्या असं म्हणतात मी काय बघत नाही सर्व पण चाळीस हा आकडा आमचा असेल पण किती लोक संपर्कात कशाला पाहिजे संपर्क तुमच्याकडे येण्यासाठी पण काय गरज आहे आले त्याचं स्वागत आहे नाही तर आमचा एवढा मोठा पक्ष आहे चाळीस आमदार गेले <coughs> पक्ष आहे ना आमचा साधा कार्यकर्ता सुद्धा निवडून येतो आमदारकी असेल लोकसभा असेल प्रतापराव जाधवांचा काय संदर्भ संबंध आहे शिवसेनेशी म्हणतात की त्यांचा संबंध काय शिवसेनेशी त्यांचा संबंध काय शिवसेने त्यांनी त्यांचा बघा त्यांना त्यांना सीट मिळते काय पाहावं ना त्यांनी बुलढाण्यात आणि ते परत निवडून येतात काय त्यांनी सांगावं दावी नी, दावी नी, दावी दावी वार टीका केली उद्धव ठाकरेंवर टीका केली सेनेवर टीका केली आता तेच कमळावर आणि भाजपवर लढण्याची शक्यता आहे त्याला मी काय करू म्हणजे मी काय करू त्या सर आम्ही काय बोलावं मध्ये दहा जानेवारीला निकाल लागण्याची शक्यता आहे काय होईल वर्षामध्ये चला देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका करा।